तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
औषधी आणि पौष्टिक गुणधर्म असणाऱ्या रानभाज्याची माहिती शहरातील नागरिकांनाही व्हावी, तसेच रानभाज्याची बाजारपेठेत मागणी वाढावी आणि ग्रामीण भागातील महिलांच्या हाताला व्यवसाय मिळावा यासाठी अंबरनाथ तहसील कार्यालयात रानभाज्या महोत्सव भरवण्यात आला होता. कृषी विभाग, आत्म व उमेद यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ तहसील कार्यालयात रानभाज्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात ग्रामीण भागातील शेतकरी महिलांनी रानातील ताज्या भाज्या विक्रीसाठी आणल्या असून या भाज्या फक्त पावसाळ्यातच मिळत असतात, तर यातील काही भाज्या गुणकारी औषध म्हणूनही ओळखल्या जातात. ग्रामीण भागातील महिलांना रोजगार मिळून त्यांचा व्यवसायाकडे कल झुकावा या दृष्टिकोनातून शासनातर्फे करण्यात आलेली ही तजवीज असून या महोत्सवाचे उद्घाटन तहसीलदार अमित पुरी यांच्या हस्ते करण्यात आलं. तर या रानभाज्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी तालुका प्रशासनामार्फत प्रयत्न करू अशी प्रतिक्रिया तहसीलदार अमित पुरी यांनी दिली.
तालुका कृषी अधिकारी आणि उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या समन्वयाने आज जो महोत्सव भरवला आहे त्याच्यामध्ये विविध जे महिलांचे गट आहेत त्यांच्या रानभाज्यांचा महोत्सव इथं भरला आहे आणि विविध स्तरावरती जे काही उत्पादन होत आहे त्याचं सेंद्रिय महत्त्व आणि आरोग्याच्या दृष्टीने जे महत्त्व आहे ते मी या दृष्टीने अधोरेखित करू इच्छितो आणि या रानभाज्यांना जास्तीत जास्त वाव मिळावा आणि त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील त्यासाठी तालुका कार्यालयांचा समन्वय अधिकारी म्हणून आणि सर्व कार्यालयांच्या समन्वयाने आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे काही शासकीय प्रयत्नांनी शक्य असेल त्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असू आणि या सर्व कार्यक्रमासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडो आणि उत्तम नियोजन झालेलं आहे. निश्चितपणे ह्याला यश येईल अशी मला आशा आहे.
दरम्यान प्रत्येक तालुक्याअंतर्गत पावसाळ्यात हा महोत्सव भरवला जात असतो. या महोत्सवात महिलांनी हिरव्यागार भाज्यांसोबत डाळी, कडधान्य, फळभाज्या तसेच घरगुती अन्नपदार्थही विक्रीसाठी ठेवले होते. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या या भाज्यांची ओळख शहरी नागरिकांना व्हावी या उद्देशाने हे महोत्सव आयोजित केले जात असल्याचे कल्याणचे उपविभागीय कृषी अधिकारी सुधीर नाईरवाड यांनी सांगितलं.
दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी रानभाज्या महोत्सव प्रत्येक तालुक्याअंतर्गत भरवतो. ठाणे जिल्ह्यामध्ये जे 5 कृषीचे तालुके आहेत या पाचही तालुक्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये रानभाज्या महोत्सव हा भरवला जातो. तसेच जिल्हास्तरावर पण रानभाज्या महोत्सव हा घेतला जातो. त्याप्रमाणेच या अंबरनाथ तालुक्यामध्ये आज रानभाज्या महोत्सव हा या ठिकाणी भरवण्यात आला आहे.
यामध्ये तालुका कृषी अधिकारी अंबरनाथ आणि उमेद अभियान या दोघांच्या संयुक्त विद्यमाने या तहसील कार्यालयाच्या ह्या परिसरामध्ये हा रानभाज्या महोत्सव या ठिकाणी आज भरवण्यात आला आहे. रानभाज्या महोत्सव ह्यासाठीच, या कारणासाठीच आपण ह्याचं प्रयोजन असतं की ग्रामीण भागातल्या ज्या महिला, शेतकरी हा वर्ग जो आहे, ह्या सीझनमध्ये ज्या रानभाज्या नैसर्गिकरित्या त्या ठिकाणी येतात, काही शेतकऱ्यांमार्फत त्या पिकवल्या जातात, अशा काही रानभाज्या शहरी लोकसंख्येला किंवा शहरी लोकांना उपलब्ध व्हाव्यात आणि ह्या रानभाज्या ज्या आरोग्यदायी आहेत याचा आपल्या वैद्यकीय म्हणजे कारणास्तव देखील अनेक लोक ह्याचा उपयोग करतात. तर अशा रानभाज्याचा सर्व स्तरावर प्रचार प्रसार व्हावा, लोकांना रानभाज्याचं महत्त्व कळावं आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना एक चांगली बाजारपेठ उपलब्ध व्हावी या अनुषंगानं हा रानभाज्या महोत्सव या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. हां, हाही करू शकतो. ह्या भाज्या सीझनल आहेत, परंतु वेगवेगळ्या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठी आत्मांतर्गत स्टॉल्स पण दिलेले असतात. त्यांना आपण जसं छत्र्या असतात वेगवेगळ्या ठिकाणी रोड साईडला किंवा बाजारपेठेमध्ये, ह्या पण दिलेल्या असतात. पण एकत्रितपणे लोकांना याचं महत्त्व कळावं, याची प्रचारप्रसिद्धी हा मूळ उद्देश आहे. आणि प्रचारप्रसिद्धी एकदा झाल्यानंतर लोकांना या भाज्याचं महत्त्व कळाल्यानंतर लोक आपोआप ह्या भाज्या खरेदी करण्याकडे वळत असतात. त्यामुळं हा या ठिकाणी रानभाज्या महोत्सव भरवण्यात आलेला आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.